नमस्कार मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. बघा, ज्या काही महिला घरी बसलेल्या आहेत किंवा घरी बसून काही ना काही करू इच्छित पाहतात. बघा, छोटे मुलं असतात किंवा फॅमिली अडचण असतात की आपली मुले सांभाळण्यासाठी कोण नाही आहे किंवा आपल्या घरातून आपल्याला सपोर्ट नसतो. तर अशा वेळेस आपण पैसे कमवू इच्छित असतो, पण आपल्याला तशी आपल्याला पाठीमागे पाठबळ नसतं. तर अशा वेळेस काय करायचं, घरी बसून तुम्ही अगदी झिरो रुपयामध्ये काही इन्व्हेस्ट न करता किंवा शिक्षण कमी असेल तरीही तुम्ही चार पैसे कमवू शकता. पर ते कसे कमवायचे, काम कोणतं करायचं, कसं करायचं याविषयी मी तुम्हाला अगदी सविस्तर माहिती सांगणार आहे. माझ्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ अगदी खास असणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, हा व्हिडिओ सात ते आठ मिनिटांचा असेल, पण तुमच्या आयुष्याला एक वेगळं वळण देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी बारकाईने लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐकला तरी चालेल. तुम्ही कामात असाल, बिझी असाल, हा व्हिडिओ फक्त लावून क्लिक केला आणि ऐकला तरी चालेल, पण लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐका. चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या मेन विषयाकडे वळूयात. बघा, काहींची आर्थिक अडचण असते किंवा काही शिकलेले असतात, पण त्यांना असं वाटतं की माझ्या शिक्षणाचा काही उपयोग नाही, मी फक्त शिकले पण मी चार पैसे कमवू शकत नाही. भलेही आपण महिन्याचे हजार रुपये कमवू, दोन हजार कमवत, पण स्वतः कमवलेल्या पैशाचा हा वेगळाच अनुभव असतो. आणि दुसऱ्यांनी आपल्याला घरातल्यांनी जरी दिली, आपल्या गरजा पूर्ण केल्या, तरी पण त्याचा आनंदापेक्षा आपण स्वतः कमवून एक रुपयाची वस्तू जरी विकत घेतली, स्वतःसाठी खरेदी केली, दुसऱ्यांसाठी खरेदी केली, तर त्याचा आनंद लाख मोलाचा असतो. अगदी आपला तो आनंद गगनात मावत नाही. तर ही माझा स्वतःचा अनुभव आहे. चला, व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. तर तुम्हीसुद्धा घरी बसून चार पैसे कसे कमवायचे, तर बघा, घरी बसून तुम्ही जेवण बनवणे हे तर प्रत्येक महिलेला येत असते, पण तुम्हाला जर पैशाची गरज असेल, तर तुमचं शिक्षण कमी असेल आणि पैशांची गरज आहे, तर तुम्ही अशा वेळेस घरी बसून तुम्ही एक टिफिन सर्व्हिस म्हणा किंवा मेस चालवू शकता. तर ही मेस कशी चालवायची, सुरुवातीला तुम्ही काही दहा पंधरा डबे नाहीत घ्यायचे, सुरुवातीला दोन चार डबे असे तुम्ही सुरू करायचे. एकदा सुरुवात केली की हळूहळू हळू बघा कासवाच्या गतीनं आपला हा बिझनेस वाढू शकतो. एकदम तुम्ही सुरुवातीला घेणार असेल तर तुम्हाला अंदाज येणार नाही किंवा बजेट सापडणार नाही. तर तुम्हाला यातील काही गोष्टींचं ज्ञान मिळवण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला दोन ते तीन डबे घ्या, एक घ्या, त्यापासून सुरुवात करा. बघा, कधी पण तुम्ही हळूहळू केलं तुमची प्रगती होते, एकदम कुठलीही प्रगती होत नाही. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही म डबे घ्या किंवा साईडला जर तुम्ही बोललात मी डबे घेणार आहे तरी पण तुमच्याकडे एक दोन कस्टमर येतील आणि त्याचे दर तुमच्या एरियामध्ये काय चालले आहेत त्या पद्धतीने ते दर फक्त कमी ठेवायचे. बघा, सुरुवातीला तुम्ही सगळ्यांपेक्षा शंभर दीडशे रुपयांनी तर डब्याच्या पाठीमागे दर कमी ठेवा किंवा तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे जास्त कस्टमर येतील. तर हा झाला आपला पहिला की टिफिन सर्व्हिस. आता दुसरा म्हणजे बघा, घरी बसल्या बसणाऱ्या महिला असतात, शिक्षणही कमी आहे आणि बाहेर जर कुठे तुम्ही नोकरी करू शकत नाहीत, घरात मुले आहेत आणि तुम्हाला तरी चार पैसे कमवण्याची इच्छा आहे. तर बघा, जास्त करून आता आज आजकाल बघा जास्त मुली जास्त वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज वगैरे शिवतात किंवा ड्रेसेस घालतात. पण ह्यामध्ये जर तुम्ही शिवणकाम जर एक बेस्ट पर्याय आहे घरात बसून, फक्त तुम्ही एक मशीन घ्या किंवा तुमच्याकडे मशीन असेल पहिली घरामध्ये तर तुम्ही त्या मशनीवरती शिवण क्लास तुम्ही छान उत्तम प्रकारे करा किंवा शिवण क्लास करण्यासाठी सुद्धा तुम्ही बाहेर पडू शकत नसाल तर यूट्यूबला सर्च करा आणि यूट्यूबला सर्च केल्यावर तुम्हाला बरेचसे व्हिडिओ येतात शिवाय शिवण क्लासचे, त्यामध्ये तुम्ही शिकून घ्या. शिवण क्लास खूप अवघड क्लास नाही आहे. तर यूट्यूबला बघून तुम्ही छान छान डिझाईनी बघा किंवा शि शिवणकाम कसं करायचं हे शिका आणि त्यातूनसुद्धा तुम्ही चार पैसे कमवू शकता. जर तुम्हाला ब्लाऊज ड्रेस येत नसतील तर तुम्ही छोटे मोठे बघा, लहान मुलांच्या ज्या फ्रॉक असतात बघा ट्रेडिशनल, त्या पण खूप सोप्या असतात, ते इझिली कोणी शिवू शकतं. जे रुमाल असतात, तर बघा स्वामींचे कपडे आता नवीन खूप यूट्यूबवर चाललेलं आहे, तुम्ही काय हात रुमाल असतात, या गोष्टी पण तुम्ही घरी बसून ह्या ह्या गोष्टींना कुठलाही क्लास लागत नाही. तुम्ही घरी बसून या गोष्टी आरामात शिकू शकता आणि चार पैसे कमवू शकता. त्याचबरोबर दुसरा गोष्ट म्हणजे जर तुम्ही शिकले चांगल्या शिकलेले असाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये घरगुती ट्यूशन चालू करू शकता. बघा, घरगुती ट्यूशन चालू करू शकता. जर सुरुवातीला तुम्ही द एक दोन मुलांचं, चार मुलांचं असं कर करत जेव्हा ते मुलांचं घेता तेव्हा तुम्ही चांगल्या प्रकारे त्या मुलांना शिकवलं तर ती चार मुलं किंवा त्यांच्या आई बघा, मुलांचं सर्वच बघतं कोण? आई. तर आईला माहीत असतं की कुठली ट्युशनवाली चांगलं शिकवते. तर ते शक्यतो ती मुलं घरी अभ्यास जेव्हा देते तेव्हा आई अभ्यास करून घेते, तेव्हा आईला कळतं की बाबा हे ट्युशनवाल्या खूप चांगलं शिकवतात. तर असा जो प्रचार होतो बघा, असाच माउथ टू माउथ प्रचार होतो. त्यामुळे तुम्ही तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करा. चारच मुलं घ्या तर चार मुलांना बेस्ट देण्याचा प्रयत्न करा आणि मग तुमचा आपने आप आपोआप तुमचा प्रचार होतो आणि तुमच्याकडे ट्युशनसाठी मुलं येतात. तर यासाठी सुद्धा तुम्हाला काही खर्च लागणार नाही, झिरो बजेटमध्ये हा तुमचा व्यवसाय सुरू होणार आहे. जर तुम्ही मोठे मोठे क्लास दुसरे कुठल्याही अजून वेगवेगळ्या भाषांचं तुम्हाला नाही का लँग्वेजचं ज्ञान असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा ते क्लासेस घेऊ शकता, वेगवेगळ्या बॅ तुम्ही शिकवू शकता. बघा, आजकाल ऑनलाईनमुळं खूप साऱ्या गोष्टी सोप्या झाल्या आहेत, तुम्ही ऑनलाईनसुद्धा क्लासेस घेऊ शकता.
आणि पुढचा म्हणजे चौथा व्यवसाय कोणता करू शकता तर हर्बल उत्पादने. बघा, यासाठी थोडासा तुम्हाला पैसा इन्व्हेस्ट करावा लागेल. तर ती हर्बल उत्पादने आहेत बघा, जसं की साबण, अजून बरेचसे काही प क्रीम्स वगैरे आहेत. तर ह्या तुम्ही काय करायच्या, जे कच्चा माल विकत घ्यायचा आणि कच्चा माल घेऊन तुम्ही घरी पक्का माल करून तो सुद्धा विकत घे विकू शकता. पण होतं असं की यासाठी थोडासा पैसा इन्व्हेस्ट करावा लागतो. तर तू याच्यामध्ये पण तुम्हाला चांगलं प्रॉफिट आहे. तर हाही तुम्ही एक व्यवसाय घर बसल्या करू शकता. त्याचबरोबर बघा, अजून पाचवा व्यवसाय म्हणजे बघा, जे काय पिकोफॉल करतात महिला बघा, खूप मोठे शॉप असतात आणि त्या महिलांकडे बरे म्हणजे त्या दुकानामध्ये खूप सारे कस्टमर असतात. तर त्या महिला किंवा ते जे दुकान जे शिवणारे आहेत ते तुम्हाला पिकोफॉलसाठी सुद्धा साड्या घरी बसल्यासाठी देतात. मग त्याचं ब्लाऊजची हुक लावणे, पिकोफॉल करणे, म्हणजे त्यांचं सगळं असतं बघा, फॉल त्यांचा असतो वगैरे. फक्त तुम्हाला ते तुम्हाला ती काम त्यांचं पूर्ण करून द्यायचं आहे, फॉल लावून द्यायचा आहे किंवा ब्लाऊजला हुके लावून द्यायचे आहेत, हात शिलाई करायची आहे, असे जी कामं असतात हे सुद्धा तुम्हाला इझिली मिळतात आणि यातूनसुद्धा तुम्ही चार पैसे नक्की कमवू शकता. तर यासाठी सुद्धा तुम्हाला कुठलेही पैसा इन्व्हेस्ट करायचा नाही आहे. तुम्ही झिरो बजेटमध्ये हा व्यवसायसुद्धा सुरू करू शकता. आमच्या आसपास हे जे खूप सारे उदाहरणं आहेत की ज्या घरी बसलेल्या महिला असतात त्या असेच शॉपमधून ब्लाऊज आणतात, साड्या आणतात पिकोफॉलसाठी आणि ब्लाऊजला ब्लाऊजला हुक लावायचे असतात, हात सिलाई करायची असते. तर या गोष्टी त्या करून देतात आणि त्यातून त्या दिवसाला किमान तीनशे चारशे, जसं दोनशे कधी तीनशे, जसं तुम्ही जसं काम कराल त्यांचं ब्लाऊजवरती किंवा साडीवरती पैसे ठरलेले असतात त्याप्रमाणे तुम्ही पैसे कमवू शकता. अजून एक तुम्हाला सांगू इच्छिते म्हणजे की बाजारामध्ये बघा लसूण वगैरे सोलण्यासाठी तुम्ही तोसुद्धा सोलण्यासाठीच त्या वस्तूसुद्धा मिळतात तुम्हाला. तर याचेसुद्धा तुम्ही छोटे मोठे घरी बसून चार पैसे कमवू शकता. जर आपण चार पैसे घरी बसून जर कमवले तर आपल्या संसारालाही हातभार होतो आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा त्याचा खूप चांगला फायदा होतो आणि आपण आपल्या पायावरती सुद्धा उभं राहू शकतो. तर अशा प्रकारे काय मी तुम्हाला पाच व्यवसाय सांगितले आहेत, पाच ते सहा व्यवसाय सांगितले आहेत. त्यातील तुम्हाला जो सोपा वाटेल किंवा जे तुमच्या इथं तुम्हाला तुम्ही करू शकता ते करा आणि तुम्हीसुद्धा चार पैसे कमवा. सध्या काळाची गरज आहे चार पैसे कमवणं किंवा महागाई वाढत चाललेली आहे. जर आपण आपल्या हे चार पैसे कमवून जर आपले स्वतःसाठी खर्च करत असेल तर नक्कीच आपल्यासाठी ती अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण आपले पैसे आपल्याला कोणीही विचारत नाही की तुझे पैसे तर काय घेतलं. पण जर आपल्याला घरातून पैसे मिळत असेल त्याचा हिशोब बघा भगिनींना आपल्याला विचारला जातो की जर तुला पाठीमागे दिले होते शंभर रुपये दोनशे रुपये काय केलेस असंही विचारलं जातं. पण ज्यावेळेस स्वतःचे पैसे असतात तेव्हा कोणीही विचारत नाही, आपल्या पैशाचे आपण मालक असतो. त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की नक्कीच चार पैसे कशा ना कशाही पद्धतीने कमवायचे.
महिलांना कधीच कोणावरती डिपेंड अवलंबून राहायचं नाही. आपलं काम सतत चालू ठेवायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही काम कमी नसतं. काम करताना कोणतीही लाज बाळगायची नाही की हे काम मी कसं करू, ते काम मी कसं करू, माझ्या शिक्षणाला तर शोभणार नाही, मी खूप शिकलेली आहे. जसं तुम्हाला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, रस आहे ते काम करा. आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जे काही तुम्ही माझा व्हिडिओ ऐकताय, पाहताय, तर ते व्हिडिओचं पण तुम्ही काम करू शकता. म्हणजेच यूट्यूबला तुम्ही चॅनलसुद्धा खोलू शकता. पण तो चॅनल खोलायचा कसा, व्हिडिओ अपलोड करायचे कसे, किंवा त्याच्या ग्रो कशी मिळवायचा, सक्सेस कसा मिळवायचा, याविषयी जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. मी लाईव्हवरती येऊन फेस टू फेस तुमच्याशी बोलेल, तुम्हाला सगळी माहिती सविस्तरपणे सांगेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मलाही छान सपोर्ट करा. तर आणि तुम्हाला एक त्यातून काही प्रेरणा भेटली असेल, नवीन माहिती मिळाली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून जा. कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तर धन्यवाद.